राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
भारतीय जनता पार्टीचे कामोठेचे युवा नेतृत्व हॅपी सिंग यांचा मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी कामोठे येथे सायंकाळी वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना विविध बक्षिसांचे वाटप करत जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादात वाढदिवस संपन्न झाला. महिलांना साडी वाटप, ज्येष्ठ नागरिकांना विविध बक्षिसांचे वाटप करत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी विविध सामाजिक उपक्रमात वाढदिवस साजरा केला. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, पनवेल महापालिकेचे विरोधी पक्षनेते परेश ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह भाजपचे असंख्य कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवत हॅपी सिंग यांना शुभेच्छा दिल्या. मी रामशेठ ठाकूर यांचा कार्यकर्ता असून आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा लाडका आहे. तसेच रामशेठ ठाकूर व प्रशांत ठाकूर हे कार्यकर्त्यांचा फायदा घेत नाही तर कार्यकर्त्यांना मोठे करतात असे सांगत जनतेने शुभेच्छा दिल्याबद्दल आनंद असून असेच प्रेम सदैव ठेवावे असे मत हॅपी सिंग यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
व्यक्ति को मिलने के बाद एक अलग से हैप्पीनेस मिलती है. ऐसे हमारे परम मित्र हैप्पी सिंह जी, इनका जन्मदिन है, तो मैं मेरे भारतीय जनता पार्टी के सभी रायगढ़ जिले के तरफ से हैप्पी सिंह को जन्मदिन की बहुत सारी शुभकामनाएं देता हूं. हॅपी सिंग हा आमचा अत्यंत जवळचा आणि लाडका प्रेमाचा असा मित्र आहे. ज्या ज्या वेळेला पक्ष म्हणून विचार केला तर पक्षाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, कोणत्याही प्रकारचं आंदोलन असू दे, ज्या ज्या वेळेला पक्ष सांगेल ते ते काम हा हॅपी आणि आमच्या भाभी या चांगल्या पद्धतीने नियोजनशील करत असतात. सगळे उपक्रम, सगळे कार्यक्रमांमध्ये हे अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम असणं, ते नीट करणं, हे सगळं हॅपी सिंग हा चांगल्या पद्धतीने करत असतो. आणि असा हा आमचा चांगल्या कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त आज या वर्षीच नाही तर दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम हे केले जातात. आणि फक्त वाढदिवसाच्या दिवशीच नाही तर त्याच्या समाजाचे, शीख समाजाचे या ठिकाणी होत असलेला हा मोठा कार्यक्रम हा कुठेही पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत नाही, तो कार्यक्रम कामोठ्याला शीख समाजाचा या ठिकाणी होतो. आणि हॅपी सिंग फक्त समाजापुरतीच मर्यादित नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जयंतीचा उत्सव असो की दहीहंडीचा उत्सव असो, नवरात्र उत्सव असतो, सर्व समाजाचे कार्यक्रम हॅप्पी सिंग आणि त्याचे सहकारी हे मोठ्या पद्धतीने साजरे करत असतात. आणि त्याच पद्धतीने गेली पाच वर्ष मी बघतोय की फक्त निवडणुकीला भाभी उभी होती आणि थोड्याशा फरकाने अपयश आलं तरी सुद्धा गेली पाच वर्ष या सगळ्या कामोठ्या विभागातल्या सगळ्या सेक्टर मधल्या सगळ्या नागरिकांसाठी, मग ते आधार कार्ड काढणे असो, वेगवेगळ्या प्रकारचे दाखले देणे असो किंवा कोणालाही शैक्षणिक मदत असतो, आमच्या भाभी या सातत्याने कार्यरत आहेत. त्याच्यामुळे या खऱ्या म्हणजे हॅप्पी सिंगच्या पाठीमागे या पूर्णपणे उभे असतात. अशा या आमच्या हॅप्पी सिंगला मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याला त्याच्या पुढील कारकिर्दीसाठी मी पूर्णपणे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तीन साल से हम लोग ज्येष्ठ नागरिक का सत्कार कर रहे हैं. आज यहाँ पर ज्येष्ठ नागरिक का सत्कार रखा है, साथ में आशा वर्कर्स है उनका भी सत्कार रखा है, ब्लड टेस्ट कैंप रखा है, जो भी अपना टेस्ट करवाना चाहते हैं वहाँ से करवा सकते हैं. और बाकी शुभेच्छा, हाँ ये तीसरा साल है, बाकी शुभेच्छा हमको दादा भी देके गए हैं, विक्रांत पाटिल दादा भी देके गए हैं, परेश दादा भी देके गए हैं, अभी अविनाश कोहली दादा भी आए हैं, उनकी भी हमारे सब शुभेच्छा हमारे साथ है. सबने हमें बहुत बहुत गुड विशेष दिए हैं. और ज्येष्ठ नागरिकों से भी हमारा यही रिक्वेस्ट है कि ऐसे अपना प्यार देते रहे हर साल और हमें आशीर्वाद देते रहे और हमें और हिम्मत मिले कि हम और बड़े बड़े कार्यक्रम लें उनके लिए.
तीसरा साल है, सबको अ, मेरी तरफ से अ, आशीर्वाद दीजिए मेरे को और मेरी पार्टी की तरफ से मेरे को बहुत ज़्यादा प्यार मिलता है हमेशा. अविनाश को अविनाश जी कोहली जी, रेंजी जी है, जोशी साहब, नितिन पाटिल जी, आमदार प्रशांत ठाकुर जो हमेशा मतलब रात दिन मेरे पीछे खड़े हैं, मतलब परेश ठाकुर जी, रामशेठ ठाकुर जी, मैं कार्यकर्ता रामशेठ ठाकुर जी का, लेकिन लाडका हो गया आमदार प्रशांत ठाकुर जी का बाद में. तो ऐसा ही आज पंद्रह साल हो गए आमदार हैप्पी सिंह एक दो सालों से कार्यकर्ता नहीं है, पंद्रह सोलह साल हो गए जब से आमदार प्रशांत ठाकुर जी नगर सेवक थे और हमारे को हम बाइक पे घूमते पीछे पीछे जाते थे उनके, तब से उनसे प्यार है और आज तक वैसा ही प्यार रखा है कि छोटा सा कार्यकर्ता कैसा बड़ा करना है तो कोई सीखे तो वो आमदार प्रशांत ठाकुर जी से सीखे, रामशेठ ठाकुर जी के सीखे. इनके साथ में रह के इनको ना ना स्वार्थी बोला जाए, मतलब एक कार्यकर्ता का फायदा नहीं ले सकते तो कार्यकर्ता बड़ा करते हैं.